ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात श्रद्धानंद स्वामीजींच्या हस्ते राम अक्षतांचे वितरण. अयोध्येत राम मंदिरात प्राण प्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी होणार आहे. त्या प्रित्यर्थ येथील दत्त मंदिरात राम अक्षता, प्रभू श्री राम मंदिर प्रतिमा आणि माहितीपत्रक येथील गीताश्रम मठाचे मठाधिपती श्रद्धानंद स्वामीजींच्या हस्ते वितरित करण्यात आले.
यावेळी डॉक्टर ज्योती चिंचणीकर म्हणाल्या, पाचशे वर्षापासून राम मंदिर बांधण्यासाठी न्यायालयीन लढा सुरू होता. त्याला दोन हजार एकोणीस मध्ये न्यायालयात विजय मिळाला आणि समस्त हिंदू समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रांचे मंदिर बांधण्याचा मार्ग मोकळा झाला. बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यांच्या राम अक्षता आज सदलग्यात आल्या असून त्या अयोध्येत रामाच्या प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. तेव्हा अयोध्येत या समारंभाला सर्वांनाच जाणं जमणार नाही, त्यामुळे घरोघरी आपल्या देवघरात या राम अक्षता ठेवाव्यात आणि जेव्हा केव्हा अयोध्येत जाल तेव्हा तिथे अर्पण कराव्यात. अन्यथा त्या दिवशी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अभिषेक केला जाणार आहे, तिथे त्या अर्पण कराव्यात. तसेच चौदा जानेवारीपासून एकवीस जानेवारीपर्यंत दररोज संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्रीराम आराधना होणार आहे, तिथे सर्वांनी यावं असं आवाहनही केलं आहे. दरम्यान घरोघरी रामाक्षता वितरित करण्यात आल्या. बावीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता हनुमान मंदिरात दीपोत्सव करण्यात येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.